नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 9 जूनच्या रिव्ह्यूमध्ये म्हणजेच maha episod भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की Sayali आणि Arjun चं गोड भांडण सुरू असतं. तर आता Sayali म्हणत असते, मी आईच्या भावनांशी अजिबात खेळणार नाही. त्यावर Arjun म्हणतो, याला भावनांशी खेळणं म्हणत नाहीत मिसेस Sayali. ॲज अ वकील तुम्ही विश्वास ठेवू शकता ना माझ्यावर, परंतु आई तुमच्या क्लायंट नाही आहेत ना, त्यामुळे तुमची वकिली त्यांना दाखवू नका, असं Sayali म्हणत असते. आणि हे बघा, मी आईंना खरं काय ते सांगणार म्हणजे सांगणार, आमचा अजिबात बाळाचा विचार नाही आहे. Arjun म्हणतो, हो तुम्हाला असं सांगायचं आहे, मग मम्मा तुम्हाला विचारेल तुमच्या लग्नाला 1 वर्ष होऊन गेले, तुमचं एकमेकांना एवढं प्रेम आहे, मग तुम्ही का विचार करत नाही बाळाचा? कारण कुठलाही नॉर्मल कपल तोच विचार करेल, मग काय उत्तर द्याल तुम्ही? यावरती Sayali जरा शांतच राहते. लगेच Arjun म्हणतो, हो ना, मग आम्ही कुठं नॉर्मल कपल आहोत हेच ना. यावरती Arjun तिला समजावून सांगतो की बघा हे कसं माहिती आहे का मिसेस Sayali, आपण लग्नांविषयी ऑलरेडी खोटं बोलतच आहोत. आता फक्त मम्मा जे म्हणेल त्याला फक्त हो म्हणायचं आहे, त्याने कुणाला एक्स्ट्रा त्रास होणार नाही मिसेस Sayali ने. असं वाटलं की आपल्याला प्रॉब्लेम होतोय तर तेव्हा आपण सांगू ना, आम्ही खूप प्रयत्न केले परंतु प्रेग्नेन्सी नाही राहिली, किंवा जे खरं आहे ते सांगू आपण. तर लगेच Sayali म्हणते, मग आत्ता खरं सांगायला काय प्रॉब्लेम आहे? Arjun म्हणतो, आत्ता खरं सांगून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही आहे, उलट जे प्रश्न उभा राहतील ना त्याने आपले प्रॉब्लेम जास्त वाढतील. लगेच Sayali चिडूनच म्हणते, तुमची वकिली उत्तर मला देऊ नका, तुम्हाला जर मला साथ द्यायची असेल तर द्या, ना तर नका देऊ, परंतु आईशी खरं बोलणं हा एकच पर्याय आहे माझ्याकडे आणि उद्याच मी त्यांचा गैरसमज दूर करणार आहे. आता Arjun म्हणतो, हो असंच वाटतंय ना तुम्हाला, ठीक आहे, प्रयत्न करून बघा तुम्ही, तुमच्याशी ना मी आता ह्या विषयावर आणखी वाद घालणार नाही. असं म्हणून Arjun कपाटामध्ये फ्रेश होण्यासाठी टॉवेल घेण्यासाठी जातो आणि मनातच विचार करतो, मिसेस Sayali खरं बोलायला गेल्या ना तर ते आणखी प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवतील, असा विचार करून तो फ्रेश व्हायला जातो. तेव्हा लगेच Sayali पण मनात तोच विचार करते की आईंच्या कितीही प्रश्नांची उत्तरं द्यावी लागली तरी मी आता ही लपवाछपवी नाही करणार. तर आता इकडे रविराजच्या घरी नर्स आलेली असते. रविराज म्हणतात, DNA टेस्टची रिपोर्ट आले की लगेच मेल करा मला. तर लगेच ते नर्स म्हणते, हा चालेल. तर लगेच आता रविराज तन्वीला बोलवतात. तन्वी खाली येते. खाली आल्यानंतर रविराज म्हणतात की ह्या तुझं ब्लड सॅम्पल घ्यायला आलेले आहेत आणि आता त्याच्यावरून आपल्याला कळेल की तुझं ब्लड आणि तुझ्या आईचं ब्लड मॅच होते की नाही. आता आपण तुझं आणि त्या स्त्रीच्या रक्ताचं सॅम्पल मॅच करून बघू, म्हणजे आपल्याला कळेल की ती प्रतिमा आहे की नाही. तर लगेच सुमन म्हणते, आणि आपली खात्री पटेल की ती बाई प्रतिमा वहिनी नाही आहे. तर आता नर्स म्हणते, मॅम बसा. तर लगेच मग Priya खाली बसते. लगेच नर्स म्हणतात की हात पुढे करा मॅम. तर लगेच Priya चं तर काही लक्ष नसतं. लगेच नागराज म्हणतो, तन्वी हात पुढे कर. तर लगेच Priya मनातच विचार करते, या नागोबाला काय जाते हात पुढे कर म्हणायला, DNA टेस्टच्या नादात माझं पितळ उघडं नाही पडलं म्हणजे मिळवलं. तर आता नर्स DNA टेस्टसाठी Priya चं म्हणजेच तन्वीचं रक्त ब्लड घेतात. तर आता इकडे Sayali देवाच्या पाया पडत असते. त्यावेळेला Arjun म्हणतो, काय मिळाली का परमिशन? देवाकडनं खरं बोलण्यासाठी परमिशन मिळाली का? देवसुद्धा म्हणतोय आज Arjun चं ऐकायचं. Sayali म्हणते, प्रत्येक गोष्ट हसण्यावरही कसं काय नेता तुम्ही, परिस्थिती काय आहे कळतंय ना. त्यावरती Arjun हसतच असतो. तर लगेच Sayali चिडतच म्हणते की हसा हसा आणि खुशाल मोठमोठ्याने हसा. परंतु तुम्हाला एक खरं सांगू का सर, तुमचं हे हसणं पण भीतीपोटी आहे. आईंना खरं सांगितल्यावर काय वाटेल ह्याचं तुम्हाला पण टेन्शन आले, म्हणून तुम्ही झाकण्यासाठीच हसत आहात. कसं आहे, माणूस आतून घाबरलेला असला ना की तो बरोबर असा हसत राहतो. तुम्ही पण हेच करताय. तर आता Arjun म्हणतो वा सायकॅट्रिक Sayali सुभेदार, तुम्हाला कळतं नाही सर्व, मग मम्माला खरं सांगून माझं टेन्शन तुम्ही आणखी का वाढवताय? लगेच Sayali म्हणते की मी आईंना खरं सांगितल्यानंतर अजून टेन्शन जाणार आहे की आता कॉफी घ्यायला खाली येत आहे का मी इथेच आणून देऊ? Arjun म्हणतो येतोय ना, मी खाली येतोय, मला पण बघायचं आहे की तुम्ही मम्माला खरं खरं कसं सांगताय ते. चला ऑल the best. तर Sayali म्हणते चला, असं म्हणून Sayali निघून जाते. तर Arjun थोडा घाबरलेलाच असतो. Arjun म्हणतो देवा त्यांचं ऐकू नको आज, एकदा फक्त माझं ऐक प्लीज. तर म्हणून तोही खाली निघून जातो. तर आता खाली गुरुजी आलेले असतात. कल्पना गुरुजींना म्हणत असते, गुरुजी मी मुद्दामच तुम्हाला घरातली सगळ्यांच्या पत्रिका बघण्यासाठी बोलवलं आहे. त्या काळात जरा घरामध्ये फूट पडली होती आणि काही वादही होत होते, काही संकटही आली, म्हणून म्हटलं तुम्हाला जरा दाखवून घ्याव्यात. आता गुरुजी म्हणतात वहिनी मी सगळ्यांच्या पत्रिका बघितल्या, सगळ्यांच्या पत्रिकेतले दशा आधी उत्तम आहेत. आता कल्पना खूप खुश होते आणि म्हणते छान, मला तुमच्या तोंडून हेच ऐकायचं होतं. आता कल्पना गुरुजींना विचारते, माझा मुलगा त्याचं कुटुंब वाढवायचं ठरवतोय, मला असं वाटते त्याआधी घरात गृहशांती व्हायला हवी. आता गुरुजी म्हणतात घरात मंत्रोपचार झाले ना की वातावरण पवित्र होतं. घरात पाळणा हलण्याची शक्यता असेल तर घरात गोपाळकृष्णाची पूजा केल्यास योग्य होईल. ती पूजा घरातच करा आणि मग मंदिरात जाऊन दानधर्म करा. देवी आईची खणा नारळाने ओटी भरा, म्हणजे तिच्या कृपेने तुमच्या सुनेची कूस नक्की भरेल. आता Arjun Sayali मात्र तिथे आलेले असतात, ते सर्व ऐकतात. तर आता कल्पना म्हणते चालेल, मग पूजा आजच करूया, मग आम्ही मंदिरात जातो. आता इकडे Arjun हळूच म्हणतो मिसेस Sayali तुम्ही मम्माला खरं सांगायला तयार आहात? तर आता Sayali शांतच असते, मान हलवते. तर लगेच Arjun म्हणतो ऑल the best again. तर आता इकडे नागराज मस्त कॉफी पीत बसलेला असतो. लगेच Priya पळत पळत येते आणि म्हणते हे बघा किल्लेदार आत आहे ना तोपर्यंत मी म्हातारीला फोन लावते. एकदा तिला प्रतिमा मेली हा बॉम्ब पडला ना की किल्लेदारचं लक्ष दुर्लक्ष होईल. DNA टेस्टच्या रिपोर्टवर मी लक्ष ठेवा हा. आता Priya म्हणजे तन्वी पूर्णाजीला कॉल करते. आता इकडे Priya म्हणते पूर्णाजी मी ठीक नाही आहे ग. आता पूर्णाजी खूप टेन्शनमध्ये येते, म्हणते काय ग काय झालं, तन्वी बरी आहेस ना तू? तर आता इकडे Priya नाटक करतच रडत म्हणत असते अगं पूर्णाजी माझी आई माझी आई असं करत असते. तर इकडे पूर्णाजी टेन्शनमध्ये येते म्हणते काय प्रतिमा, प्रतिमाला काय झालं? तर आता पूर्णाजी म्हणत असतात अगं बोल ना तन्वी, माझ्या जीवाला गोर लावू नकोस, काय झालंय? आता इकडे तन्वी म्हणत असते माझी आई. तर लगेच तिकडे रविराज येतात आणि रविराज तिचा फोन घेतात. रविराज फोन वडल्यानंतर म्हणतात की मी सांगितलं होतं ना की DNA टेस्टचे रिपोर्ट येईपर्यंत कोणाला काही सांगायचं नाही म्हणून. तर आता इकडे पूर्णाजी खूप टेन्शनमध्ये आलेले असते. ती म्हणते काय गं मला नीट नीट बोल, काय झाले प्रतिमाला? तर रविराज फोन घेत. रविराज म्हणतात की काय नाही, काय काय झालेलं नाही आहे प्रतिमाला, तुम्ही काळजी नका करू. तन्वीला सकाळपासून प्रतिमाची खूप आठवण येत होती म्हणून तिने तुम्हाला कॉल केला होता. तर यावरती पूर्णाजी जरा शांत श्वास घेतात आणि म्हणतात रविराज प्रतिमाची वेगळी आठवण अशी कुठे यायला लागते, तिला आपण कोणीच विसरत नाही, माझ्या डोळ्यासमोरून तिचा चेहरा कधी हटतच नाही. तर लगेच रविराज म्हणतात प्रतिमा होतीच तशी. तर लगेच पूर्णाजी म्हणतात होतीच, होतीच असं कसं म्हणालात रविराज? तर लगेच मग रविराज म्हणतात, नाही पूर्णाई, चुकून म्हणालो. आता पूर्णाजी रडतच म्हणतात की प्रतिमा आहे, ह्या विश्वासावर आपण ठाम विश्वासावर किती वर्ष जगत आहोत, तिचा शोध आपण कधीच थांबवायचा नाही रविराज. रविराज म्हणतात, हो पूर्णाई, खरं आहे, तुम्ही म्हणता ते खरं आहे आणि आता ठीक आहे, मी ठेवतो फोन पूर्णाई. असं म्हणून आता दोघे फोन ठेवतात आणि रविराज काहीच न बोलता तिथे टेबलवरती फोन ठेवतात, निघून जातात. Priya चा हाही प्लॅन फ्लॉप झालेला असतो. Priya खूप रागात असते, नागराजचं लक्ष नसतं, त्यामुळं रविराज अचानक आलेले असतात. तर आता इकडे Arjun Sayali आलेले असतात. तर कल्पना म्हणते की Arjun Sayali या, पाया पडा गुरुजींच्या. तर आता गुरुजी आशीर्वाद देतात आणि म्हणतात की तुम्हाला उत्तम संतती सुख म्हणजे संतती सुख लाभो. तर आता गुरुजी असं म्हणून म्हणतात, वहिनी आम्ही येतो. तर लगेच कल्पना म्हणते, गुरुजी तुम्ही काहीच नाही घेतलं. तर गुरुजी म्हणतात की नाही, मला आणि आणि एका ठिकाणी ना पूजेला जायचं आहे, त्यामुळे मी येतो आता. तर आता गुरुजी निघून जातात. तर आता कल्पना म्हणते की विमल, बरं हे आत नेऊन ठेव. तर आता Sayali म्हणत असते, आई मी काय म्हणतो ना, तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे ना. म्हणते आपण जे काय आहे ते नंतर बोलू, तू आता पटकन तयारीला लाग. गुरुजी काय म्हणाले ऐकलं नाहीत का तू? आपण आज गोपाळकृष्णाची पूजा करतोय आणि मग आपण नंतर मंदिरात सुद्धा जायचं आहे. Sayali म्हणते, हो आई, परंतु मी काय म्हणते असं म्हणून ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. कल्पना काहीच नाही ऐकता म्हणते की पूर्णाईंना पण आपण मंदिरात घेऊन जाऊयात, देवीची ओटी भरताना त्यासुद्धा पाहिजेत ना. तर कल्पना म्हणते, विमल तू सगळं पूजेचं बघ, मी ओटीचं बघते. तर Sayali आता शांतच राहते. लगेच कल्पना म्हणते की अगं Sayali असं तोंड का माझं बघते, जा पटकन तयारीला लाग, तोपर्यंत मी पूर्णाईला सांगून येते. तर आता Arjun आणि Sayali एकमेकाकडे पाहत राहतात आणि Arjun म्हणतो, खरं सांगून झालं मिसेस Sayali, झालं खरं सांगून मम्माला? तर आता Sayali काहीच बोलत नाही, Sayali शांत असते. तर लगेच Arjun म्हणतो, कसा मम्मा इतकं उत्साहानं बोलायला लागली ना, तिला इतकं म्हणजे हर्ट करण्या इतकं आपण हे नाही आहेत, आपण रूढ नाही आहोत, आपण आपल्या दोघांनाही हे जमत नाही आहे, तर आपण एक्सेप्ट करूया. मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आपण तेच करूया आणि मी तुम्हाला प्रॉमिस करतो की जर आपल्याला वाटलं ना की सिच्युएशन हाताबाहेर चालली तर आपण तेच करूया. तसंही आपल्याला मधुभाऊ सुटेपर्यंतच हे खोटं कंटिन्यू करायचं आहे ना. तर आता Sayali मनात विचार करते, मधुभाऊ सुटले की सगळेच प्रश्न मिटतील, म्हणून मग म्हणजे मला माझ्या मनातलं प्रेम ह्यांच्यासोबत व्यक्त करता येईल ना, मग मला कधीच खोटं बोलावं लागणार नाही. लगेच Arjun त्याच वेळी तसाच विचार सेम करत असतो, भाऊ सुटले की मी लगेच तुम्हाला प्रपोज करेल, हे सगळं खोटं खऱ्यामध्ये कन्वर्ट करेल. तर दोघांच्या मनाची अवस्था एकच असते, दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात, परंतु ते एक्सप्रेस करत नसतात. तर आता दोघंही एक साथ म्हणतात ठरलं तर मग, आणि एकमेकाकडे पाहून हसत असतात. तर आता Priya चा सीन कंटिन्यू केला आहे. तर Priya मनातच विचार करत असते, ह्या किल्लेदार प्रतिमाच्या नावानं गळा तर काढतोय, परंतु ती मेली आहे हे कुणालाच सांगायला तयार नाही आहे. Priya म्हणत असते रविराजला, बाबा तुम्ही इतके म्हणजे एकटे जसे किती दिवस कुडत राहणार आहात, तुम्ही दुःखी आहात ते कळतंय मला. तर रविराज म्हणत असतो की माझ्या मनात अजूनही तोच प्रश्न आहे आणि गेले कित्येक वर्ष प्रतिमा जिवंत आहे तर ती मला भेटत का नाही? तर आता Priya मनातच विचार करते, तू काय डोक्यावर पडलायस का रे? प्रतिमाचं प्रेत बघितलं, सगळ्या खुणा बघितल्यास, आता तरी स्वीकार ती मेली आहे. तर Priya नाटक करत लगेच रविराजच्या जवळ बसते आणि म्हणते, बाबा मला तर काही सुचतच नाही आहे हो. पोलीस जे काही सांगतायत ते मला सहन होत नाही आहे, म्हणून मी पूर्णाजीला फोन करत होते. तिच्याशी बोलले असते तर थोडं हलकं वाटलं असतं ना. रविराज म्हणतात की पोलिसांनी जे सांगितले ते बाळा अजून कन्फर्म नाही आहे आणि पूर्णाईसुद्धा फोनवर म्हणाल्या मला त्यांचा विश्वास आहे की प्रतिमा जिवंत आहे म्हणून. आणि अजून मुळात माझाही विश्वास आहे आणि तासाभरामध्ये ना DNAचा रिपोर्ट येईल, तोपर्यंत आपण कुणालाच काही सांगायला नको. लगेच Priya म्हणते, पण ती डेड बॉडी आईचीच असेल तर? ते प्रतिमाच्या फोटोच्या म्हणजे प्रतिमाचा जो फोटो असतो त्या फोटोच्या काचेला तडा जातो. तर लगेच रविराज उठतात आणि पाहतात आणि Priya पण पाहते. तर Priya लगेच म्हणते, आत्ता हे नक्की काय घडलं? रविराज म्हणतात फोटोकडे पाहून, प्रतिमा तू काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेस? तर आता Priya घाबरलेली असते आणि मनात विचार करते, ही काय भुताटकी आहे, या घरात प्रतिमाचा आत्मा भटकतोय की काय? रविराज म्हणतात, तुला जे काय सांगायचे ते समोर येऊन बोल ना, मला भेट ना. तर आता इकडे कल्पना पूर्णा इकडे आलेले असतात आणि कल्पना म्हणत असते की Sayali ची कूस भरायची आहे म्हणून मला देवीची ओटी भरायची आहे, तर आपल्याला मंदिरात जायचं आहे. हवं तर Arjun साठी या, परंतु तुमच्या हस्ते आपण ना हवं तर दानधर्म करूया. आता पूर्णाजी म्हणतात की दानधर्म करणं हे पुण्याचंच काम आहे आणि दानधर्म करायला तुला तर खूप आवडतं. तर मग आता पूर्णाई म्हणते, मग मी तुला नाही कशी म्हणेल, येईल मी. लगेच कल्पना म्हणते, पूर्णाई तुम्ही नेहमीच माझं मन राखता, आधी आपण ना गोपालकृष्णाची पूजा करू आणि मग मंदिरात जाऊया. तर पूर्णाजी म्हणतात हो चालेल. लगेच कल्पना म्हणते चला मग मी पुढे होते. तर आता पूर्णाजी माळ घेतात तिथली आणि जपमाळ करण्यासाठी उभे राहतात आणि माळनं जप करणार असतात, हातात माळ असते तर ती माळ तुटलेली असते आणि ती माळेचे मणी सगळे जमिनीवरती पडतात. आता पूर्णाजी खूप घाबरतात आणि जोरातच ओरडत म्हणतात, कल्पना हे बघ काय झाले. तर आता कल्पना पळत येते, बघते तर सगळे जमिनीवरती माळेचे मणी पडलेले असतात आणि पूर्णाजीच्या हातातली माळ तुटलेली असते. तर आता कल्पना म्हणते हे कसं काय झालं? पूर्णाजी म्हणतात माळेचं मणी पडणं फार अशुभ आहे ग कल्पना, कुठल्या तरी संकटाची चाहूल आहे, आपल्या घरात काहीतरी वाईट घडणार आहे, मला खूप भीती वाटते ग कल्पना. तर आता कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही आधी खाली बसा चला. तर असं म्हणून कल्पना तिला खाली बसवते. कल्पना म्हणते पूर्णाई तुम्ही फार मनावरती नका घेऊ. तर पूर्णाई डोळे देवासमोर हात हे करतात, जोडतात तर म्हणतात देवा माझ्या घरातल्या सगळ्यांचं रक्षण कर रे देवा. पण पूर्णाईला समजावत असते की पूर्णाई कोणाला काही होणार नाही, तुम्ही फक्त शांत राहा. कल्पना म्हणते द्या मी ठेवते असं म्हणून मणी गोळा करत असते. तेवढ्यात तिथे Arjun आणि Sayali येतात आणि Arjun म्हणतो पूर्णाजी काय झालं हे, असं म्हणून तेही मणी गोळा करत असतात. कल्पना म्हणते पूर्णाजींची जपाची माळ तुटली आणि त्यांना ते अशुभ संकेत वाटत आहे. तर आता Arjun म्हणतो कमॉन पूर्णाजी, असं काही होत नाही, कुठलीही वस्तू कधी ना कधी ब्रेक होणारच आहे ना, त्यामुळे शांत राहा. तर पूर्णाजी म्हणतात नाही रे, मला खूप घाबरायला झालं आहे, मला तन्वीचा पण फोन आला होता, तिला पण असंच काहीतरी वाटत आहे. तर आता पूर्णाजी सर्वांना जे झालेलं, जे Priya चं रविराजशी बोलणं जे झालेलं असतं ते सर्व सांगतात आणि पूर्णाजी म्हणतात की रविराज प्रतिमाबद्दल कधी अशी भूतकाळात बोलले नव्हते. आता कल्पना म्हणते रविराज भाऊजी चुकूनसुद्धा असं कसं काय बोलले? रविराज ते बोललेला असतो की प्रतिमा होतीच तशी. तर ह्या वाक्यामुळे ना त्यांना थोडं टेन्शन आलेलं असतं. तर आता Sayali पूर्णाजीजवळ जाते आणि म्हणते पूर्णाजी तुमची काळजी मला कळते लेकीच्या डोळ्यातले अश्रू बघून रविराज सर खचले असते. रविराज सर किती हळवे आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ना. त्या दोघांना प्रतिमा आत्यांची इतकी आठवण आली, हे बघून तुमचं मनसुद्धा हळवं झालं, म्हणून मनी ओघळण्याचा तुम्हाला इतका त्रास झाला. याचा बाकी कुठलाही अर्थ काढू नका हा, असं म्हणून Sayali त्यांचे डोळे पुसते. आणि तेवढ्यात Arjun म्हणतो की पुढे आपण मंदिरात चाललो आहोत, तिथे तुला बरं वाटेल. तर ह्यावरती या सगळ्यांच्या दोघांच्या बोलण्यावरून पूर्णाजीला थोडा धीर येतो. तर Sayali म्हणते आपण आधी देवळात गेल्यानंतर प्रतिमा आत्यांसाठी प्रार्थना करूया आणि त्यांच्यासाठी दानधर्मसुद्धा करूया. तर आता पूर्णाजी म्हणते हो चालेल, तुम्ही पूजेची तयारी करा. तर आता इकडे रविराज फोटोसमोर उभा राहूनच प्रतिमाशी बोलत असतात. तू काय सांगण्याचा प्रयत्न करतेस, तू समोर येऊन भेट ना मला, बोल ना माझ्याशी. Priya विचारते, बाबा आईच्या फोटोला अचानक कसं काय तडा गेला हो? रविराज म्हणतात मलाही काही समजत नाही, मला तर बाबा काही सुचतच नाही आहे. आधी ते स्वप्न पडलं, आता ही फ्रेम फुटली, हे किती भयंकर आहे हो, मला खूप भीती वाटते हो बाबा. तेवढ्यात तिथे नागराज आणि सुमन येतात. सुमन विचारते ही काच कशी फुटली? तर आता तन्वी हा सुद्धा एक अशुभ संकेत आहे अगं, देव नाराज आहे आपल्यावरती, आता ह्या घरात काहीच चांगलं होणार नाही. तर आता रविराज रागातच म्हणतात तन्वी उगाच कसले तरी अर्थ काढू नकोस, हे संकेत वगैरे हे सर्व खोटं असतं. इकडे नागराज मनातच विचार करतात Priya ने त्या फोटोला तडा पडून एक्स्ट्रा टच दिलेला दिसतोय, दादा आता तरी कबूल कर तुझी बायको मेली आहे. तर रविराज म्हणतात नागराज नवीन फ्रेम करून घ्यायची व्यवस्था कर आणि कोणी वाईट विचार घरामध्ये करणार नाही, आपण DNA रिपोर्टची वाट बघू. तर असं म्हणून रविराज जातच असतात. तेवढ्या सुमन म्हणते भाऊजी माझ्या मनात एक गोष्ट आली होती, सांगू का? भाऊजी मला माहिती आहे कोणत्याही अशुभ गोष्टीवरती विश्वास नाही ठेवायचा, परंतु माझा ना चांगल्या गोष्टींवरती विश्वास आहे. मला हेही माहिती आहे की तुमची मंदिरात जायची इच्छा नसते, परंतु आज प्रतिमा वहिनींसाठी एकदा मंदिरात जाल, तिथे जाऊन गोरगरिबांना दानधर्म करा, प्रतिमा वहिनींना ज्या ज्या गोष्टीमुळे आनंद मिळत होता त्या सगळ्या गोष्टी तुम्ही करा, मग बघा सगळं आपल्या मनासारखं होईल. आता नागराज आणि Priya जरा शांतच असतात, Priya जरा घाबरलेलीच असते तशी. तर आता मग सुमन म्हणते की तुम्हाला प्रतिमा वहिनींची शपथ आहे. तर हे ऐकून रविराज तिथून निघून जातात. तर आता इकडे नागराज म्हणतो काय आहे सुमन? आता इथे Arjun, Sayali, पूर्णाजी, कल्पना सर्वजण मंदिरात आलेले असतात. तर पूर्णाजी म्हणत असते ओटीचं सामान नीट घेतलंच ना गं कल्पना? तर लगेच कल्पना म्हणते हो सगळी तयारी Sayali ने केली आहे. आणि Sayali म्हणते हो आई पूर्णाजी मी सगळं झाल्यानंतर आईंना दाखवलं आहे. तर आता पूर्णाजी म्हणते कल्पनाने निर्वाणा दिला ना मग सगळं व्यवस्थितच असणार आहे. Arjun म्हणतो चला मग जायचं का मंदिरात, असं म्हणून सर्वजण हसत मंदिरात जातात. तर आता पूर्णाजी मंदिरात जात असताना म्हणतात कल्पना माझं मन थोडं अस्वस्थ आहे, परंतु सगळं चांगलं होईल असा म्हणजे विश्वास आहे. कल्पना म्हणते अर्थातच बाळाच्या रूपाने आपल्या घरामध्ये आनंदच येईल बघा. तर रविराज पण त्याच मंदिरात आलेले असतात आणि देवी आई समोर हात जोडून म्हणतात देवी आई आजपर्यंत खूप कमी वेळा तुझ्या मंदिरात आलो आहे, जेव्हा जेव्हा तुझ्या मंदिरात आलोय तेव्हा प्रतिमा जिवंत असल्याचे संकेत दिले आहे, मग आताच हे कसले संकेत देत आहे? प्रतिमानं आयुष्यभर तुझी सेवा केली, भक्ती केली, आता तर तिच्या मृत्यूच्या खुणा दाखवत आहेस. नाही देवी आई, प्रतिमा जाणं शक्य नाही, माझी खात्री आहे ती जिवंत आहे, परंतु मग तिच्या बाबतीत अशा अभद्र बातम्या कसल्या कानावर येत आहेत आणि का?
तेवढ्यात तिथे पूर्णाई सर्व आलेले असतात. पूर्णाई म्हणतात की रविराज, आता पूर्णाजी विचारतात, रविराज तुम्ही देवळात सगळं ठीक आहे ना? कसं आहे की प्रतिमाची आठवण आली ना की मग येतो कधी कधी मंदिरात, तिला इथे येऊन आनंद मिळायचा, मग मला पण थोडी मनशांती मिळते इथे आल्यावर. ते आता सुमनसुद्धा म्हणाली मंदिरात जाऊन या म्हणून आलो आज. तर आता कल्पना हसतच म्हणते, भाऊजी तुम्ही खरंच छान केलं. तर आता Sayali च्या मनात विचार येतो की रविराज सरांचा चेहरा इतका का उतरला आहे? आता रविराज विचारतात की तुम्ही सगळे एकत्र इथे कसे? कल्पना म्हणते, अहो आज मी गुरुजींना इथं घरी बोलवलं होतं तेव्हा ते म्हणाले. तर लगेच Arjun विषय कट करण्यासाठी, मग तू सगळं हे सगळं सिनियरला सांगून तू बोर का करतेस, जाऊ दे ना असं म्हणून. तर कल्पना हसते आणि म्हणते, थांब रे Arjun, ते म्हणाले तुम्ही देवीची ओटी भरा आणि दानधर्म करा, म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. रविराज म्हणतात की बरं छान, मग चालू दे तुमचं, मी निघतो. Sayali म्हणते, रविराज सर तुम्ही थोडा वेळ थांबू शकाल का? तर रविराज म्हणतात, का मी कशासाठी आज का कोण जाणे, परंतु पूर्णाजींना प्रतिमात्यांची खूप आठवण येते, म्हणूनच त्यांच्या नावाने आम्ही दानधर्म करायला आणि प्रार्थना करायला मंदिरात आलो आहोत. त्याच वेळेला तुमचं इथं असणं केवळ योगायोग नाही आहे सर, देवी आईचीच इच्छा आहे की हे दान पूर्णत्वास जावं. कल्पना म्हणते, हो Sayali अगदी बरोबर बोलते, हे फक्त हिला सुचू शकतं. कल्पना म्हणते, मग भाऊजी तुम्ही Sayali चं ऐकाल ना? पूर्णाजी सुद्धा म्हणतात, तुम्ही थांबाल तर बरं होईल, मला सुद्धा बरं वाटेल. आता Sayali म्हणत असते, तुम्ही आणि पूर्णाजी प्रतिमात्यासाठी दानधर्म करत आहात आणि एकत्र करत आहात, हा सुद्धा शुभ संकेतच आहे. आता रविराज मनात विचार करतात की मनात अशुभाची सावली असताना ही मुलगी सगळं शुभ होण्याची म्हणजे विश्वास देत आहे. Arjun सुद्धा म्हणतो, सिनियर थांबतोयस ना? तर रविराज म्हणतात, हो थांबतोय मी. तर त्यानंतर ते देवी आईच्या मंदिरात सगळेच थांबतात. आता Priya आणि नागराज ते नर्सला भेटायला आलेले असतात. आता ती नर्स येते, तर आता Priya म्हणते, किती वेळ झाले तुझी वाट बघतोय, किती उशीर केलास? नागराज म्हणतात, तुझी आम्हाला बॉडी दिली आहेस ना, त्या माझ्या भावाला ना त्याची DNA taste करायची आहे, त्याचे रिपोर्ट्स आम्हाला हवे तसे तू मॅनेज करून द्यायचे. त्यानंतर Priya पर्समधले पैसे काढते आणि तिला देते आणि म्हणते घे. ती नर्स म्हणते, ठीक आहे मी करेल. त्या बॉडीचा DNA कोणाशी मॅच करायचा आहे? Priya म्हणते की माझ्याशी ब्लड सॅम्पल ऑलरेडी घेतला आहे, आता फक्त त्या डेड बॉडीचा DNA माझ्या रक्ताशी मॅच करायचं एवढंच तुझं काम आहे. नागराज म्हणतो, चल आता पैसे घेऊन निघा आणि आता कामाला सुरुवात कर लगेच. तर आता हो पण असं नर्स म्हणत असते, तेवढ्यात Priya अजून पैसे काढते आणि तिला देते आणि तिच्यासमोर हात सोडून म्हणते, प्लीज माझं हे काम लवकरात लवकर कर, ही डेड बॉडी माझ्या आईची आहे हे सिद्ध करणं फक्त आता तुझ्या हातात आहे. नर्स म्हणते, हो बरं ठीक आहे, तुमचं काम होईल, परंतु सारखं सारखं मला फोन करत जाऊ नका, काम झालं की मी तुम्हाला लगेच फोन करेल असं म्हणून ती निघून जाते. सर्वजण देवीला नमस्कार करतात, प्रार्थना करतात आणि सर्व दान करण्यासाठी बाहेर जात असतात. तर आता Sayali म्हणते की रविराज सर तुम्ही येताय ना? तर Sayali म्हणते, तुमचं इथं असणं पुरेसं नाही आहे, तर प्रतिमा त्यांसाठी दान दिलं जाते, तर त्याला तुमचा हातसुद्धा लागायला हवा ना, माझी इच्छा म्हणून नाही तर प्रतिमा आत्यासाठी म्हणून तरी. आता पूर्णाजी म्हणते, रविराज तुम्ही दान केलं ना तर मला वाटेल माझ्या हाताने मी दान केलं आहे आणि आपण प्रतिमापर्यंत पोचू पण शकू. Arjun रविराजचा चेहरा पाहून म्हणतो, सिनियर मी मगाचपासून बघतोय तू खूप शांत शांत आहेस, खूप सिरियस आहेस, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? तर रविराज म्हणतात, प्रॉब्लेम असं काही नाही आहे, प्रतिमाचं नाव निघालं की होतं असं कधी कधी. कल्पना म्हणते, बरं मग चला असं म्हणून ते खाली येतात आणि दान करण्यासाठी खाली येतात. तर रविराज दान देत असतात, त्यावेळेला Sayali आणि रविराज तिथे असतात. त्या दोघांना पाहून ते दान घेणारे असतात ते म्हणतात की तुमचं भलं होईल, तुमच्या बापलेकींच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आता पूर्णा आजी म्हणतात की दादा ही ह्यांची मुलगी. तर लगेच रविराज म्हणतात असू असू दे पूर्णाई, काही हरकत नाही असं रविराज म्हणतात. Sayali रविराज सर्वांना दान करत असतात. Arjun म्हणतो झालं मम्मा तुझ्या मनासारखं? तर कल्पना म्हणते हो, अगदी देवीची ओटी मनासारखी भरली गेली आणि दानधर्मसुद्धा व्यवस्थित झाला. पूर्णाजी म्हणतात की आता कुठं मन खऱ्या अर्थानं तृप्त झालं आहे. आज रविराजांनी जोडलेलं पुण्य माझ्या प्रतिमाला आणि तन्वीला लाभू दे, आम्हा सर्वांचं कुटुंब लवकरच एकत्र येऊ दे गाई. तर कल्पना म्हणते पूर्णाई तसंच होईल, भाऊजी तुम्ही थांबलात म्हणून खूप बरं वाटलं. तर रविराज निघत असतात तेवढ्यात Sayali म्हणते रविराज सर थांबा ना, गुरुजी प्रसाद देतील तर प्रसाद घेऊन जा. तर Arjun म्हणतो तू प्रसाद घेऊन ये तोपर्यंत मी पूर्णाजी मम्माला खाली घेऊन जातो असं म्हणून पूर्णाजी आणि कल्पना Arjun बरोबर खाली जातात. आता Sayali प्रसाद घेऊन रविराजच्या येते. आता Sayali रविराजला प्रसाद देते आणि रविराज जात असतात तेवढ्यात त्यांना थांबवते. रविराज सर मला माहिती आहे तुम्ही मला तुमची मुलगी नाही मानली, तो अधिकार केव्हाच गमावला आहे, परंतु आजही मी तुम्हाला माझ्या वडिलांच्या जागीच मानते. ही भावना किती एकतर्फी असेल ना तरी मी त्या अधिकाराने तुम्हाला विचारते, तुमचं काही बिनसलं आहे का, तुम्ही एवढे अस्वस्थ का वाटतं? रविराज म्हणतात काय नाही गं, मगाशी सांगितलं ना ते. Sayali म्हणते प्रतिमा त्यांची आठवण येणं हे काही एकमेव कारण असू शकत नाही. रविराज सर अशी कोणती तरी सल आहे तुमच्या मनात जी माझ्यापासून तर लपू शकत नाही ना, असं काय घडलं आहे? रविराज सर मला माहीत नाही मी तुम्हाला मदत करू शकेल की नाही, पण सांगा ना काय झालंय. अहो दुःखाचं ओझं खूप असतं, ते खांद्यावरून उतरवलं ना की मनही हलकं होतं. तर रविराज आश्चर्याने तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात की तू काय म्हणालीस आता? तर लगेच Sayali म्हणते की दुःखाचं ओझं खूप होतं आणि ते खांद्यावरून उतरवलं की मनही हलकं होतं. आता Sayali म्हणत असते रविराज सर अशा आतल्यात घुसमट नका करून घेऊ, काय होतंय मला सांगा ना, काय झालंय सांगा ना. तर आता रविराज म्हणतो तू माझं दुःख वाटून घेण्याची तयारी दाखवलीस ना, हेच माझ्यासाठी खूप झालं. खरंच काही झालेलं नाहीये आणि काही वाईट घडणारही नाही बाळा, काळजी नको करू असं म्हणून तिच्या गालावर हात फिरवतात आणि म्हणतात जा तुझी तिथे सगळी वाट बघत आहे. आता Sayali मनातच देवी आईकडे प्रार्थना करते की रविराज सरांना जो काही त्रास होतोय ना त्यातून त्यांना मुक्त कर. आता इकडे नागराज शांत बसलेला असतो आणि इकडे Priya म्हणते हो त्या नर्सचा अजून मेसेज का येत नाहीये, DNA रिपोर्टमध्ये काही गडबड तर झाली नसेल ना? नागराज म्हणतो बोल उलटच बोल, तू अशी निगेटिव्ह बोलते ना म्हणून आपली कामं होत नाही. आता Priya म्हणते की थांबा त्या फोन करते त्या नर्सला सुनीता. आता नागराजचा फोन वळतो म्हणतो बावळट मूर्ख आहेस का तू, त्या आता नर्सला फोन करतेस तुझ्या नंबरवरून? अगं ये उद्या नंबर तुझा ट्रेस झाला म्हणजे बावळट धर, एरवी सिम कार्डचं दुकान घेऊन फिरत असतेस आणि एवढा महत्त्वाचा कॉल करायचा आहे तर स्वतःच्या मोबाईलवरून करत आहेस का? ह्या अशा चुका महागात पडतात. तर आता Priya म्हणते हो, तेवढं ते सुमन ऐकते. सुमन म्हणते कसल्या चुका? आता नागराज विषय बदलतो, थोडा घाबरलेलाच असतो, म्हणतो पोलिसांनी किती चुका कराव्या, ती बॉडी प्रतिमा वहिनींची आहे असं सांगतात, हीच मोठी चूक आहे. चल हे सगळ्यांनाच आपल्या किती त्रास होतो या सर्वांचा, विशेषतः दादाला. सुमन म्हणते हो, खरं आहे हे, परंतु आता भाऊजी मंदिरात गेलेत ना, मग आता तिथे त्यांचं मन नक्की शांत होईल. नागराज म्हणतो, काय माहीत आणखी शांत होतंय का आणखी त्रास होतोय त्याला. आता Priya म्हणते, काका प्लीज असं नका ना बोलू, पण आपल्या बाजूने पूर्ण प्रयत्न करतच आहोत, तर देवापुढे दिवा लावून येते असं म्हणून तन्वी तिथून निघून जाते. आता इकडे रविराज, Sayali, Arjun सर्वजण मंदिरात असतानाच रविराजला फोन येतो इन्स्पेक्टरचा आणि इन्स्पेक्टर तिकडून काहीतरी रविराजला सांगतात. त्यावेळेला अचानक रविराजला खूप मोठा धक्का बसतो आणि त्यांच्या हातातून मोबाईल खाली पडतो आणि ते सुद्धा खाली पडतात चक्कर येऊन. तर आता Sayali पळत पळत येते त्यांच्याजवळ, त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते. Arjun, कल्पना, पूर्णाजीसुद्धा हे सर्व पाहतात, ते सुद्धा त्यांच्याजवळ येतात आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, रविराज प्रतिमाच्या फोटोला हार घालत असतात. त्यावेळेला सर्वजण, कल्पना, पूर्णाजी सर्वजण तिथे असतात. त्यावेळेला Sayali प्रतिमाची साडी घालून आलेली असते आणि पूर्णाजी म्हणते, प्रतिमा माझी माझी प्रतिमा असं म्हणून Sayali च्या गालाला हात लावतात. आता Priya म्हणजे तन्वी तिचा हात पकडते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या आईची साडी बदल, नाहीतर. तर पूर्णाजी तिचा हात झटकारतात आणि म्हणतात, थांब तन्वी, हिच्या रूपात माझी प्रतिमा जिवंत असल्याचा भास होत आहे, पण तो हार फोटोला नको घालूया असं म्हणून पूर्णाजीला आता Sayali च प्रतिमा असल्याचं जाणवत.